rohit pawar यांची आज ईडी चौकशी होती. आपल्यावर रोहित पवार आहेत. रोहित दादा, ज्या पद्धतीने ईडीच्या रडारवर कायम विरोधक राहिले, आज तुमची थेट चौकशी सुरू होतीये, तुम्ही ईडी कार्यालयात आज जाताय. मुळात या सगळ्या घडामोडी अचानक का घडतायत, कशामुळे या निवडणुका होत आहेत, हा जो एक राजकीय वर्तुळातली चर्चा आहे ती सत्य आहे का?
हे बघा, मी एकच म्हणेल, अधिकारी ईडीचे जे असतात, नाही तर इन्कम टॅक्स, नाही तर कुठलाही विभाग, ते त्यांचं काम करत असतात. आता त्यांचं काम करत असताना जी माहिती मला ते मागतात, नाही तर कोणालाही, ती देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची असते, कोऑपरेट करणं. या एन्क्वायरीमध्ये आम्ही आधी कोऑपरेट करत होतो, दोन हजार अठरापासून हा विषय चालू आहे, पण पहिल्यांदाच मला समन झालं आहे म्हणून मी पहिल्यांदा तिथं चाललेलो आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांना सपोर्ट तर आम्ही करतोच आहे, पण सामान्य लोकांना आपण जर विचारलं तर युवा संघर्ष यात्रेला आलेलं यश, जे मुद्दे आम्ही युवा संघर्ष यात्रेमध्ये घेतले होते म्हणजे सामान्य लोकांचे होते, युवांचे होते, विद्यार्थ्यांचे होते. त्यासाठी सरकारच्या विरोधात जे आम्ही काय
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बोलत होतो, मुद्दे मांडत होतो, लोकांचं मत आहे की त्यामुळेच ही कारवाई झाली असावी. आता लोक काय विचार करतात याच्यावर तर आमचा कंट्रोल नाही, पण जिथं कुठं सहकार्य करायचं तिथं आम्ही करतच आहोत.
मुळात परिवार पवार कुटुंबियांना यापूर्वी देखील ज्यावेळेस ईडीची नोटीस आली होती, स्वतः शरद पवारांना त्यावेळेस ते स्वतः तिथे जायची भूमिका घेतली होती, पण तत्कालीन पोलीस आयुक्त थेट पवार साहेबांच्या सिल्वर घरी गेले, त्यांना बाहेर न जाण्याची विनंती केली. त्यावेळेसही मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादीचे पवार समर्थक कार्यालयात आले होते, शक्ती प्रदर्शन मोठं झालं होतं. आज त्याचीच पुनरावृत्ती होती, पण स्वतः पवार साहेब तुमच्या समर्थनात येत आहेत याची एक जोरदार खूप चर्चा सुरू रंगली.
नाही, आता बाप माणूस आहे, बाप माणसाकडनं आपण अपेक्षा काय करायची असते तर अडचणीच्या काळामध्ये भक्कमपणे आपल्या मानू आपल्या पाठीमागे ती व्यक्ती उभी राहते आणि पवार साहेब त्याच पद्धतीची व्यक्ती आहे.
हां,
महाराष्ट्रावर अडचण आली तेव्हा साहेब नेहमी नेहमी भक्कमपणे एक राजकीय नाही तर सामाजिक कार्यकर्ता म्हणून तिथं ते उभे राहिले. जेव्हा केव्हा कुटुंबावर अडचण आली तेव्हा साहेब उभे राहिले, कार्यकर्त्यांवर अडचण आली साहेब उभे राहिले. त्यामुळे साहेब कुठल्या भूमिकेतून तिथं उभे राहत आहेत, कारण त्यांना माहिती आहे की मराठी माणूस अशाच पद्धतीने वागतो, आपल्या लोकांबरोबर राहतो, अन्यायाच्या विरोधात लढतो. ते आज पवार साहेबांची जी भूमिका आहे, आता ते ऑफिसला पोचलेले आहेत आणि त्याच्यावरनं आपल्याला कुठंतरी जाणवतं आणि त्यांच्यावर असणाऱ्या प्रेमापोटी हजारो लोक तिथं आलेली आहेत समर्थनात.
पवारांचा वारसदार रोहित पवार हेच याच्यावरनं अधोरेखित होतं का? कारण की ही खूप चर्चा जोरदार होती की स्वतः पवार साहेब थेट आता मैदानात तुमच्यासाठी उतरतात, यामुळे.
नाही, वारसदार कुणी एक व्यक्ती ठरवत नसतं, लोक ठरवत असतात. आणि मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की कारवाई येत्या काळामध्ये कोणावरही झाली नाही तर काही झालं आणि जर अन्याय होत असेल तर साहेब तिथं नक्कीच राहतील.
बरोबर. मुळात हे सगळं घडतंय ते निवडणुका पाहून घडतंय का? कारण की तसं स्वरूपाचं वक्तव्य आता संजय राऊत यांच्याकडनं प्रतिक्रिया येताना दिसते. यापूर्वी देखील महाविकास आघाडीतल्या नेत्यांवर अशा कारवाई झाल्या ज्याच्यामध्ये कालांतराने हसन मुश्रीफ असतील, तटकरे असतील, स्वतः ajit pawar यांच्यावर देखील याची चर्चा खूप जोरदार सुरू होती आणि ते सत्तेत सहभागी झाले.
नाही, हे बघा, दोन हजार एकोणीसच्या आसपास सुद्धा अशाच पद्धतीने जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं कारवाई झाल्या, विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी कारवाई होतात. आता ओरिसामध्ये चालू आहेत, तमिळनाडूमध्ये चालू आहेत, वेस्ट बेंगॉलमध्ये चालू आहे, आता महाराष्ट्रात सुरू आहेत.
पश्चिम
त्यामुळे आता जेव्हा योगायोग पकडा नाहीतर टायमिंग बघा की लो इलेक्शन आलं की ह्या कारवाई होतात. त्यामुळे लोकांचं सुद्धा आता म्हणणं झालेलं आहे की या सगळ्या कारवाई ह्या इलेक्शनमुळेच केल्या जातात का काय.
तुमच्या कारखान्यांच्या संदर्भामध्ये, इतर व्यवहारांच्या संदर्भात सुद्धा आयकराचे खात्याचे छापे असतील, ईडीच्या कारवाई असतील, असं झालेत. नेमकं हे प्रकरण मग आजचं काय आहे या संदर्भात अधिक तुम्ही काय सांगाल?
एकच तुम्हाला सांगतो, या प्रकरणामध्ये कुठेही चुकीची गोष्ट घडलेली नाही, आम्ही कुठेही चुकीची गोष्ट केलेली नाही, एवढा आत्मविश्वास आपल्या सर्वांना मी सांगतो. कारण का आता एन्क्वायरीला चाललेलो आहे, एन्क्वायरी झाल्यानंतर या बाबतीत जे काय बोलायचं ते मी बोलेल, पण एन्क्वायरीच्या आधी तरी मी हे बोलणार नाही. पण कॉन्फिडेंटली सांगतो की चुकीचं काही केलं नाही. आणि जे राजकीय लोक उगाचच नाव खराब करतायत नाही तर एखादा आकडा या विषयाला जोडत आहेत, त्यांच्या विरोधात येत्या काही दिवसांमध्ये आम्ही नक्कीच कारवाई करू.
तुमच्या समर्थनात आज संपूर्ण महाराष्ट्रामधून सुद्धा अनेक भागातून लोक आलेली आहेत. मुळात ह्या सगळ्या गोष्टी राष्ट्रवादीच्या मुळावर उठतील अशा स्वरूपाच्या कारवाई ज्यावेळेस होत होत्या, अशा वेळेस अशा परिस्थितीमध्ये थेट तुमचं समर्थन होणं किंवा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादीच्या बाजूने सहानुभूती मिळणं हे म्हणजे कुठे ना कुठेतरी राष्ट्रवादीला सुद्धा याचा कुठे ना कुठेतरी फायदा होईल अशी एक राजकीय चर्चा आहे.
नाही, आम्ही राजकीय फायदा घेण्याचा विचार अजिबात करत नाही.
हम्म. हा.
आम्ही फक्त लढण्याचा विचार करतोय आणि आज आम्ही सर्वजण मिळून लढत आहोत. आणि आम्हाला माहिती आहे की बलाढ्य शक्तीच्या विरुद्ध आम्ही लढत आहोत. जेव्हा लोक न पळता लढण्याची भूमिका घेतात तेव्हा सामान्य लोक त्या लोकांच्या पाठीमागे उभे राहतात. अनेक लोकांना आपण बघितलेलं आहे, कारवाईचं भूत त्यांच्यासमोर उभं राहिल्यानंतर ते पळून बी जे पी बरोबर गेलेले आहेत.
हम्म, हम्म.
पण मराठी माणसं अशी नसतात, मराठी माणसं हे लढणारी असतात. आणि आपण जेव्हा म्हणतो आम्ही शिव शिव शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार नाही तर हे सर्व थोर व्यक्तींचा विचार घेऊन जेव्हा लढतो तेव्हा फक्त जयंती साजरी करण्यापुरता आपण कार्यक्रम घेत नसतो, तर खऱ्या अर्थाने त्यांच्या विचाराने आपलं आपण जगत असतो.
बरोबर.
आम्ही ते जगत आहोत म्हणून ह्यांची प्रेरणा घेऊन आम्ही लढत आहोत आणि जे लोक लढतात त्यांच्याबरोबर सामान्य लोक उभी राहतात.
रोहित दादा, मुळात आता तुम्ही जे म्हणलात की अनेकांना राजकीय दबाव आल्याने ते कालांतराने भाजपाबरोबर पळून गेले, तुमच्यावर अशा स्वरूपाचा दबाव वाढतोय का? आणि त्यातनं हे सत्य करू पाहतायत का की तुम्हालाही या नंतर कालांतराने पक्ष सोडण्याच्या संदर्भात किंवा इतर काही घडामोडी घडल्या जाण्यास?
माझा स्वभाव वेगळा आहे. मी एकच सांगतोय, अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहेत, त्यांना जे काही सहकार्य करायचं ते आम्ही करतोय. पण मग दबाव जर कुठून असेल आणि याच्यामागे जर राजकारण असेल तर मग शेवटी आम्ही लढणारी माणसं आहोत. येत्या काळामध्ये त्यांना कळेल की चुकीच्या व्यक्तीवर दबाव ताणण्याचा प्रयत्न हा केला गेला आहे. व्यक्ती ही अस्मितेवर काम करणारी आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारी व्यक्ती आहे, म्हणजे मी आणि आम्ही सर्वजण. त्यामुळे मग त्यांनी जर राजकीय द्वेषातून हे सगळं केलं असेल तर त्यांना नंतर ते जड जाऊ शकतं, नाही तर चूक झाली असं कदाचित वाटेल.
युवा संघर्ष यात्रा तुम्ही काढली महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून. नागपूर अधिवेशनाच्या दरम्यान तिथे मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्यावर लाठीचार्ज झाला, तिथे तुम्ही मोठं शक्ती प्रदर्शन केलं. त्यावेळेस महायुतीतल्या सगळ्या नेत्यांवर जोरदार टीका सर्वच पातळीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली. तुम्हीही दैनंदिन ही टीका करताना दिसून येत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीमुळेच ह्या सगळ्या घडामोडी घडतायत का?
नाही, चूक केली तर चूक असतेच. सरकारमधून अनेक चुका आज होत आहेत. शेतकऱ्याच्या बाबतीत योग्य निर्णय घेत नाही आहेत, विद्यार्थ्यांच्या बाबतीत, युवांच्या बाबतीत बेरोजगारीचा एक मोठा प्रश्न आज डोळ्यासमोर उभा राहत नाही आणि महाराष्ट्राला मोठं करण्याऐवजी गुजरातला मोठं करण्याचा प्रयत्न हे सर्व लोक करत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर महाराष्ट्राचे एक नागरिक म्हणून मी राज्यकर्ता राज्य एक आमदार असलो तरी शेवटी मी एक नागरिक आहे, मला ते वाईट वाटतं. आणि ज्या गोष्टीचं वाईट वाटतं, ज्यांच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत त्यांच्या विरोधात बोलण्याची माझी जबाबदारी. मी आमदार याच्यासाठी झालो तर न्यायाच्या बाजूने लढण्यासाठी, अन्यायाच्या विरोधात ते मी करत आहे. आता हे मी करत असताना जर सत्तेत असणाऱ्या लोकांना त्या बाबतीतलं वाईट वाटत असेल म्हणून असं काय करत असतील तो त्यांचा त्यांचा विषय आहे. शेवटी लढणं हे आमच्या हातात आहे आणि आम्ही ते काम करत आहोत.
आज स्वतः पवार साहेब थेट तिथे पार्टी कार्यालयात आले, सुप्रियाताई तुम्हाला ईडी कार्यालयापर्यंत सोडायला येत आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे राष्ट्रवादीचा जे इतर पदाधिकारी सुद्धा रडारवर आहेत पुढच्या कालावधीमध्ये चौकशीच्या, त्यांना काय स्वरूपाचा मेसेज जातोय?
नाही, मेसेज कार्यकर्त्यांसाठी आहे, पवार साहेबांनी दिला आहे की या काळामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपण लढत आहोत आणि लढत असताना जर तुमच्या कुठली कारवाई जर मुद्दामून केली गेली तर मी म्हणजे आदरणीय पवार साहेब स्वतः तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील, हा मेसेज आदरणीय पवार साहेबांनी इथं दिलेला आहे. आणि जर लोकशाहीलाच तडा जा आणण्याचा प्रयत्न काही शक्त्यांनी केला जात असेल तर त्याच्या विरोधात सुद्धा मी म्हणजे पवार साहेब तिथं लढत आहेत. हा एक संदेश आज आपल्या सर्वांना बघायला मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, की आज जे माझ्याबरोबर राहिलेले आहेत, म्हणजे साहेबांबरोबर जे राहिलेले लोक आहेत ते लढणारी आहेत, रडणारी नाहीत, एवढंच फक्त संदेश कदाचित पवारसाहेब देत आहेत.
रोहित, मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की या सगळ्या घडामोडीच्या दरम्यान यापूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असतील किंवा इतर नेते आहेत जे राष्ट्रवादीत आत्ता पवार साहेबांबरोबर आहेत, त्यांच्यावर देखील ईडीच्या किंवा इतर यंत्रणांच्या माध्यमातून कारवाईचे झाल्या, चौकशी सुरू झाल्या. त्यावेळेस पवार साहेब स्वतः इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये थेट समोर आले नाहीत. त्यांनी समर्थन केलं ही वस्तुस्थिती आहे, पण पार्टी कार्यालयात स्वतः था येऊन थांबणं वगैरे, तर हे रोहित पवारांना अधिक ताकद देणं असा एक चर्चा जी सुरू आहे ती नेमकी खरी किती? कारण की याच्यामधून इतर नेत्यांमध्ये जी अस्वस्थ वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नाही, असं होत नसतं. एक तर सगळे अनुभवी नेते आहेत. माझं जेवढं वय आहे तेवढं जयंत पाटील साहेबांचा अनुभव आहे आणि बाकी इतर नेत्यांचा अनुभव आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा लोकांना फोनवर बोलल्यानंतर, व्यक्तिगत दोन दिवस आधी बोलल्यानंतर तेवढं मार्गदर्शन हे पुरेसं असू शकतं. आणि आम्ही तर आत्ता सात वर्ष झालं राजकारणात आलेलो आहे. एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधात राजकीय दृष्टिकोनातून आणि अनेक लोकांचं मत आहे ना की मी बच्चा आहे, लहान आहे, तर मग या लहान मुलाला एक दिशा देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी पवारसाहेब इथं आलेले आहेत. त्याच्या पलीकडे दुसरं त्याच्या मागे कुठलाही हेतू नाही.
दिल्लीतल्या भाजपाच्या नेत्यांची मुळात जी चर्चा असते की पवार कुटुंबियांमध्येच मतभेद वाढणं आणि त्यातून राजकीय पुढच्या गोष्टी घडामोडी घडणं, हेच दिसून येत आहे का आत्ता?
हां,
पवार कुटुंबियांमध्ये अंतर्गत कलह वाढावा आणि त्यातून राजकीय स्वार्थ महाराष्ट्रामध्ये जे हवं ते घडावं, हेच यातून दिसून येत आहे का?
कल कुठं? सुप्रियाताई इथं आहेत, पवारसाहेब इथं आहेत, मी इथं आहे, माझं कुटुंब माझ्याबरोबर आहे. त्यामुळे कलह अजून काय वाढणार? ज्याच्यामध्ये जे काय करायचं होतं ते भाजपने केलेलं आहे. मराठी संस्कृती नाही तर भारतीय संस्कृतीच्या विरोधात जाऊन एका कुटुंबाला भाजपने फोडलेला आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचं काम केलेलं.
तर साहेबांसोबतची लोकही लढणारी.
की ज्या पद्धतीने युवांना मी संधी देतो तसं युवा नेता लोक जेव्हा अडचणीत असतात त्यांच्या पाठीमागे मी भक्कमपणे उभा राहतो आणि पळून जाणं हे योग्य नाही, लढणं हे योग्य आहे. आज ते पवारसाहेबांनी दाखवून दिलेलं आहे.
रोहितचा शेवटचा प्रश्न की तुम्हाला असं सांगण्यात आलं का ईडी कडून की आपण पुढच्या कालावधीमध्ये पुढच्या तारखेमध्ये येऊयात अशा स्वरूपात?
नाही, असं काय सांगितलेलं नाही, ईमेल आलेला नाही, नुसतं चर्चा आहे, दुसरं काय झालेलं नाही.
कारण की तशी चर्चा खूप रुमर्स.
आणि तसं ईमेल मला आलेलं नाही, मेसेज आलेला नाही. त्यामुळे शेवटी त्यांनी चोवीस तारीख बो सांगितली होती, तर चोवीस तारखेला मी इथं आलेलो आहे. बावीस तेवीसला करा असं सांगून रिप्लाय नव्हता आला, म्हणून चोवीसला दिलेल्या वेळेप्रमाणे मी आलेलो आहे.
धन्यवाद. rohit pawar आपल्याबरोबर होते की जे चर्चा करत होते या संदर्भामध्ये. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.